Hello, good morning class. I am your English teacher. I am Sangeeta Kadam. I am teaching in Saint Crispin's Home Kanyashala, Karve Road in Pune. La, in last lecture, we saw the poem. We learned the poem, Comparisons. It was very interesting poem. You know, आपण वेगवेगळ्या गोष्टींची तुलना कशी कवीने केली आहे. कवी आपल्याला माहित नाही, आपण पाहिलंय अनॉनिमस. ही कविता आपल्याला कवी कोण आहे माहित नाही, पण ही कवितेचा आपण आनंद लुटला. We enjoyed a lot this poem. So let's see the how to know the rhyme scheme. Rhyme scheme कशी काढायची, त्यातल्या फिगर ऑफ स्पीच कोणत्या आहेत, ॲप्रिसिएशन, ॲप्रिसिएशन म्हणजे कवितेचं रसग्रहण कसं करायचं, हे आज आपण आपल्या तासाला शिकणार आहोत. Let's learn. तुमच्या समोर पीपीटी दिसतंय ना, how to know the rhyme scheme. आपण आज पुन्हा डिटेलमध्ये राईम स्कीम कशी काढायची, रायमिंग पेअर्स कसे ओळखायचे हे शिकणार आहोत. कवितेच्या कोणत्याही एका कडव्यातील रायमिंग पेअर्स काढावे. जसं आपण आता कंपॅरिझन या कवितेमधले रायमिंग वर्ड्स किंवा रायमिंग पेअर्स म्हणजे यमक जुळणारे शब्द काढलेले आहेत. तर तुमच्या समोर पुस्तक आहे, त्या पुस्तकातूनच आपण रायमिंग वर्ड्स लिहिणार आहोत. जसं fast as a spaceship, slow as a snail, big as a dinosaur, small as a nail. याच्यामधले rhyming words कोणते आहेत तर स्नेल आणि नेल हे दोन रायमिंग वर्ड्स आहेत, बरोबर. पहिल्यांदा आपण काय सांगितले की कोणत्याही कडव्यातील रायमिंग पेअर्स काढावे, तर हे दोन रायमिंग पेअर्स आपण काढलेले आहेत. पुढे प्रत्येक ओळीतील शेवटच्या शब्दांपुढे स्मॉल लेटर, स्मॉल लेटर्स ए बी सी डी अशासारखं दाखवायचं आहे. म्हणजे प्रत्येक ओळीतील शेवटचा शब्द आपण पाहणार आहोत. पहिला शब्द घ्या स्पेसशिप, त्याच्या पुढे आपण स्मॉल लेटरमध्ये, कॅपिटल नाही तर स्मॉल लेटरमध्ये ए लिहूया, स्पेसशिप ए. दुसरा आहे दुसरा शब्द आहे स्नेल, त्याला आपण नाव देऊया बी, कारण तो वेगळा शब्द आहे. तिसरा शब्द पुन्हा शेवटचा काय आहे? डायनोसॉर, त्यालाही आपण सी नाव देऊया कारण ते वेगळं आहे. पण चौथ्या लाईन मध्ये नेल, स्नेल आणि नेल हे यमक जुळणारे शब्द आहेत, बरोबर. मग त्याला पुन्हा बीच नाव द्यायचं, कारण स्नेल आणि नेल हे दोन यमक जुळणारे शब्द आहेत. मग त्याला सेम लेटर द्या बी, म्हणजे राईम स्कीम रायमिंग पेअर्सला आपण समान लेटर, सेम लेटर वापरायचं आहे. मग सेम लेटर काय वापरलं आपण? बी आणि बी, म्हणजे समान उच्चाराच्या शब्दांना समान म्हणजे सेम लेटर वापरायचं. आलं लक्षात? समान उच्चार आहे स्नेल नेल, म्हणून आपण त्यांना सेम अक्षर लेटर देणार आहोत बी. आता तीच अक्षर आपण आडव्या क्रमाने लिहूया. काय अक्षर आली आपली? A B C B. या पॅटर्नला आपण राहीम स्कीम म्हणतो. कळाली राहिमी राहीम स्कीम? काय करायचंय? पहिल्यांदा रायमिंग पेअर्स काढायचे, म्हणजे यमक जुळणारे शब्द काढायचे. मग त्या प्रत्येक ओळीतील जो शेवटचा शब्द आहे त्या शब्दांपुढे आपण स्मॉल लेटर्स लिहायचे. म्हणजे आता हे करताना आपल्याला रायमिंग पेअर्स म्हणजे यमक जुळणाऱ्या शब्दांना समान अक्षर वापरायचे. पहा, आपण स्पेसशिपला ए नाव दिलं, स्नेल या शब्दाला बी नाव दिलं, स्नेलचा रायमिंग वर्ड स्नेल आहे म्हणून त्याला बी हे अक्षर नाव दिलं. हे सगळं लिहिताना कॅपिटल लेटर्स लिहायचे नाही तर स्मॉल लेटर लिहायचं आहे. आणि तीच अक्षरं राईम स्कीम लिहिताना ए बी सी बी असा या पॅटर्नला आपण राईम स्कीम म्हणणार आहोत. इथं आणखी एक उदाहरण दिलेलं आहे बघा. Trees are the kindest thing I know. They do not harm, they simply grow and spread a shade for sleepy cows and gather birds among their boughs. बघा आता इथं शेवटचे जे दोन शब्द आहेत नो, इथं डार्क ह्याने दाखवलेले, त्याला आपण नाव दिलं ए. आता नो ग्रो हे काय आहेत? रायमिंग वर्ड्स आहेत की नाही? समान उच्चार आहेत. नो ग्रो म्हणून समान उच्चाराच्या शब्दांना आपण सेम लेटर वापरणार आहोत ए ए.
तिसरा शब्द आहे तिसऱ्या ओळीतला काउज. काउज वेगळा शब्द आहे म्हणून त्याला नाव देऊया बी. आणि काउज अँड बॉग्स म्हणजे बी सेम उच्चार आहेत, समान उच्चाराच्या शब्दांना आपण समान लेटर वापरले म्हणजे याची रायमिंग स्कीम लेटर्स आडव्या क्रमाने लिहिले तर इथं होतं ए ए बी बी. बघा राईम स्कीम कशी लिहायची तर ए ए बी बी, इथं कुठेही कॉमा द्यायचा नाही. ह्या स्टँझामध्ये राईम स्कीम काय वापरली आहे? ए ए बी बी. अशी तुम्ही तुमच्या कवितेतली कंपॅरिझन कवितेतली किंवा कुठल्याही कविता घ्या, तुम्ही एक एन्जॉय बघा, तुम्ही खूप मजा लुटाल की यातले समान शब्द शोधून काढा, त्यानंतर त्याला नाव द्या आणि स्वतः राईम स्कीम तयार म्हणजे शोधायची आहे. तो पॅटर्न आहे, या पॅटर्नला पण राईम स्कीम म्हणणार. मग आता या स्टँझामधली राईम स्कीम काय आहे? ए ए बी बी ही राईम स्कीम वापरली. आणखी एक उदाहरण पाहूया. तुम्हाला कंपॅरिझन म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या कवितांमधल्या राईम स्कीम काढता येईल. Each day brings new beginning, decisions I must make. I am the only one to choose the road that I will take. पहा आता या फोर लाईन्सचा एक स्टँझामध्ये शेवटचा शब्द फर्स्ट लाईन मधला काय आहे? बिगिनिंग. सो त्याला नाव आपण काय देणार आहोत? A. Decisions I must make. Make या शेवटच्या शब्दाला वेगळा शब्द आहे, ह्याला काही रायमिंग वर्ड्स पहिल्या याचा नाहीये म्हणून त्याला बी नाव देऊया. पण मेकचा रायमिंग वर्ड्स तुम्हाला दिसतोय का या स्टँझामध्ये की मेक याचा यमक जुळणारा शब्द, समान उच्चाराचा शब्द कोणता आहे? टेक. मेक, टेक हे समान उच्चाराचे शब्द आहेत. त्या समान उच्चाराच्या शब्दांना या रायमिंग वर्ड्सला सेम लेटर लिहायचं आहे बी बी म्हणजे ए बी. आता तिसरा शब्द को तिसऱ्या लाईन मधला चूज हा वेगळा शब्द आहे म्हणून त्याला आपण नाव देतोय सी. क्रमाने द्यायचं आहे ए बी सी. आणि मेक आणि टेक हे दोन रायमिंग वर्ड्स आहे म्हणून त्याला आपण नाव दिलेलं आहे बी. तर तुमच्या आता लक्षात आली असेल राईम स्कीम कशी आपण how to know the rhyme scheme कशी काढायची. मी तुम्हाला मगाशी पण एक्सप्लेन केलं होतं की शेवटच्या स्टँझामध्ये मात्र तो स्टँझा सिक्स लाईन्स म्हणजे सहा ओळींचा आहे म्हणून त्याची राईम स्कीम मात्र मोठी आहे. तर तुम्ही प्रयत्न करा बरं, शेवटचे शब्द बघा. Tall as a giant, short as an elf. जायंटला आपण शेवटचा शब्द आहे त्याला ए नाव देऊया. एल्फ हा वेगळा शब्द आहे म्हणून त्याला बी नाव देऊया. Crooked as a mountain, mountain path हा पण वेगळा शब्द आहे म्हणून त्याला सी नाव देऊया.
चौथ्या लाईन मधला त्या त्या स्टँझा मधली फोर्थ लाईन आहे शेल्फ. त्याला आपण पुन्हा बघा, शेल्फ एल्फ समान उच्चार आहे, रायमिंग वर्ड्स आहेत, म्हणून शेल्फ आणि एल्फ याला दोन्हीला समान अक्षर देऊया, बी बी. पुढचा शब्द आहे the world is full of opposites, so think of yourself. Yourself, elf आणि शेल्फ या तीनही शब्दांचा उच्चार समान आहे, सेम आहे, हे रायमिंग वर्ड्स आहेत, म्हणून या तिन्हींना आपण काय करणार आहोत? समान अक्षर लिहिणार आहोत. काय समान अक्षर आहे आपलं? एफ ला बी आहे, मग पुन्हा शेल्फला पण बी लिहा, युअर सेल्फला पण बी लिहा. मग राईम स्कीम काय होईल आता याची? A B C B. चौथा अपोजिट्सला डी नाव द्या कारण तो वेगळा शब्द आहे. A B C B D, अपोजिट्सला D आणि your self सेल्फला पुन्हा B. So the rhyme scheme of the last stanza is A B C B D B. समजली असेल तुम्हाला आता राईम स्कीम. तर आपण पुढे जाऊया पोएटिक ॲप्रिसिएशन. पोएटिक ॲप्रिसिएशन म्हणजे काय, तर त्या कवितेचं आपल्याला रसग्रहण करायचंय की ती कवितेचं टायटल काय आहे, त्या कवितेचे कवी कोण आहेत, त्या कवितेची मध्यवर्ती कल्पना, सेंट्रल थीम काय आहे, त्या कवितेमध्ये कोणते अलंकार वापरलेले आहेत किंवा त्या कवितेची राईम स्कीम काय आहे, हे आपण पाहणार आहोत. तर आत्ता आपण पाहिलं राईम स्कीम पाहिली, पण आपल्याला अजून एक त्याच्यामध्ये विचारलेलं असतं figure of speech. Figure of speech म्हणजे अलंकार. आता या कवितेमध्ये जो अलंकार वापरलेला आहे, काय केलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. सिमिली. सिमिली म्हणजे उपमा अलंकार. आता या अलंकारामध्ये निदान एखाद्या बाबतीत तरी साम्य असणाऱ्या दोन भिन्न गोष्टींमध्ये लाईक, ॲज किंवा सो यासारख्या शब्दांचा उपयोग करून तुलना केलेली असते. पहा, मी तुम्हाला कंपॅरिझन कविता शिकवण्याआधी सांगितलं, कंपॅरिझन म्हणजे काय, तर दोन भिन्न गोष्टींची तुलना, to compare two dissimilar or different words which have common things, ज्याच्यामध्ये एक समान गोष्ट असते. मग ती समान गोष्ट कोणत्या शब्दांनी दाखवलेली असते, तर लाईक, ॲज किंवा सो हे जर शब्द असतील तर या शब्दांचा उपयोग आपल्याला तुलना करण्यासाठी वापरलेला असतो, हे लक्षात घ्यावा. मग जेव्हा कवितेमध्ये, कवितेच्या ओळींमध्ये लाईक, ॲज किंवा सो असे जर शब्द आले तर तिथं आपल्याला कोणता अलंकार लिहायचा आहे? सिमिली. सिमिली म्हणजे उपमा अलंकार, जिथं उपमा दिलेली असते कशाची तरी. मग आता इथं पहिलं आपण फॉर एक्झाम्पल बघूया, उदाहरणार्थ He is slow like a tortoise. तो कासवासारखा स्लो आहे, संथ आहे, एकदम हळू आहे आपण म्हणतो ना, त्याची तुलना करतो. तर ती तुलना केलेली आहे की he is slow. आता शब्द तुलना करण्यासाठी कोणता वापरला आहे तर लाईक, लाईक अ टॉर्टॉइज. मी अगोदरच तुम्हाला सांगितलं, आपण वरती व्याख्येमध्ये पण पाहिलेलं आहे, when two unlike things are compared using the words as or like, as or like, it is given in red uh, color. The figure of speech is simile. As आणि लाईक ह्या दोन शब्द किंवा सो यासारख्या शब्दांचा उपयोग कर जिथं केलेला आहे तिथं फिगर ऑफ स्पीच काय होते तर सिमिली. सेकंड एक्झाम्पल बघा, he is as firm as a rock. Again here the word used to compare as. As हा शब्द वापरलाय तुलना करण्यासाठी. तो फर्म आहे. आपण मगाशी तुलना hard as a rock, soft as a mitten असं पाहिलं होतं ना की खडकासारखा कठीण. इथं आपल्याला फर्मनेस सांगितलं होतं की खडकासारखा एका जागी तो फर्म आहे, घट्ट आहे, तिथं थांबले, तो काही मुव्हेबल नाहीये, तर खडकासारखा घट्ट फर्म आहे तिथं, तर त्याची तुलना केलेली आहे. Tanaji fought like a lion. Tanaji हा सिंहासारखा लढला, सारखा, लाईक हा शब्द आलेला आहे. तर कशा तानाजीची तुलना सिंहाच्या लढण्याशी केलेली आहे. सिंह म्हणून तर आपण म्हणतो की तानाजी मालुसरे, शिवाजी महाराजांचा जो हा सेनापती होता, त्यानं गड आला पण सिंह गेला अशी म्हण आहे, तुम्ही कदाचित इतिहासामध्ये शिकलेला असाल. तर त्याची तुलना सिंहाशी केलेली आहे म्हणून लाईक हा शब्द दिलाय, Tanaji fought like a lion. मग सिमिली म्हणजेच उपमा अलंकार. या संपूर्ण कवितेमध्ये सिमिली हा अलंकार वापरलेला आहे. तुमच्या लक्षात आलेलं असेल प्रत्येक लाईन मध्ये ॲज हा शब्द आलेला आहे, म्हणजे या प्रत्येक लाईन मध्ये सिमिली ही फिगर ऑफ स्पीच म्हणजे हा अलंकार वापरलेला आहे. सिमिली आणखी आपण डिटेलमध्ये पाहूया. सिमिली हा उपमा अलंकार. Simile is a figure of speech in which two things are directly compared. दोन गोष्टींची तुलना केलेली असते आणि ती तुलना करण्यासाठी we use the word like or as to make the comparison. आणि आपण लाईक आणि ॲज हे दोन शब्द तुलना करण्यासाठी वापरतो. म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती वा वस्तूच्या गुणाची तुलना दुसऱ्या व्यक्ती वा वस्तूशी केली जाते तेव्हा उपमा अलंकार होतो. आता उपमा अलंकारामध्ये ॲज, लाईक असे शब्द वापरले जातात. तर तुम्ही कितीतरी उदाहरणं सिमिलीची शोधून काढू शकता किंवा स्वतः तयार करू शकता. फॉर एक्झाम्पल बघा आता, as dark as the night कसं लिहायचंय बघा, रात्रीसारखा अंधार, है ना, तुलना केलेली, अंधाराची तुलना रात्रीशी केलेली. कूल, आता हे सगळे ऍडजेक्टिव्ह वापरले, डार्क, कूल, थंड, कशासारखा? काकडी, क्युकंबर म्हणजे काकडी. As cool as a cucumber. Third example, fought like cats and dog. कुत्रा मांजरीसारखे तुम्ही लढतात असं म्हटलं म्हणतात नाही का, मग लाईक म्हणजे सारखे. It like a horse, घोड्यासारखा, लाईक म्हणजे सारखा, त्याच्यासारखा, कशासारखा तर घोड्यासारखा. He was as brave as a lion. बघा ॲज मध्ये ऍडजेक्टिव्ह लिहिलंय ब्रेव, ब्रेव म्हणजे शूर, सिंहासारखा शूर, तुलना केलेली आहे सिंहाच्या शौर्याची नाही का, शूरतेची. He stood tall like a tree, झाडासारखा उंच तो उभा आहे. Like, as, they fought like cats and dogs. Last night I slept like a log. Ninth example. Your explanation is as clear as mud. Love is like a war. She moved like a deer, as bright as crystal. हे सगळ्या याच्यामध्ये ॲज, लाईक हे शब्द वापरलेले आहेत बघा, म्हणून इथं कोणता अलंकार होणार आहे तर उपमा अलंकार. इंग्लिशमध्ये याच फिगर ऑफ स्पीचला नाव आहे सिमिली. तर आपण पोएटिक ॲप्रिसिएशन कडे पुन्हा एकदा जाणार आहोत. Poetic appreciation, appreciation of the poem, याच्यामध्ये आपण टायटल, तुम्हाला पाच मार्काला ॲप्रिसिएशन विचारलं जातं परीक्षेमध्ये. There will be five marks for poetic appreciation. So how to write a poetic appreciation of the poem? So title, title of the poem is Comparisons. Second, poet. The poem is by an anonymous. Anonymous म्हणजे unknown. We don't know the poem. So unknown poet. Next, third, rhyme scheme. मी तुम्हाला आत्ताच विद्यार्थी मित्रांनो राईम स्कीम शिकवली आहे नाही का, आपण पाहिली आहे. The rhyme scheme of the first six stanza. पहिल्या सहा कडव्यांची जी राईम स्कीम आहे ती कोणती आहे? A B C B. A B C B म्हणजे लिहिताना आपण राईम स्कीम लिहिताना कशी लिहितो बघा, सिंगल इन्व्हर्टेड कॉमामध्ये इथं खाली कुठलाही कॉमा लिहायचा नाहीये, तर A B C B. The last stanza has six line, शेवटच्या कडव्यांना सहा ओळी आहेत and its rhyme scheme is A B C B D B.
Next point is figure of speech. So in this whole poem, the poet has used the figure of speech simile. उपमा अलंकार वापरलेला आहे या पूर्ण कवितेमध्ये. आपण पाहिलंय की ॲज, सो, लाईक हे जर शब्द आले असतील तर तिथं उपमा अलंकार होतो. मग फिगर ऑफ स्पीच काय लिहिणार आहोत आपण? Simile. And the next last important point is theme or central idea of the poem. या कवितेची मध्यवर्ती कल्पना काय आहे, काय सांगितलेलं आहे या कवितेमध्ये? The, the poem, the, the, the world is full of opposites. हे जग पूर्णपणे विरोधाभासानं भरलेलं आहे. And the poet makes comparisons between two things. हे कवितेमध्ये कवीनं दोन गोष्टींची तुलना केलेली आहे, which are sometimes very important in our life, की ज्या आपल्या जीवनामध्ये कधी कधी खूप महत्वाच्या असतात. मग सेंट्रल आयडिया काय लिहिणार आहोत? The central idea of the poem is given in the last but one line of the poem. शेवटी या कवितेची मध्यवर्ती कल्पना दिली की जी शेवटच्या ओळीमध्ये दिलेली आहे. काय आहे शेवटची ओळ? The world is full of opposite, so think of some yourself. म्हणजे तुम्ही स्वतः विचार करा, स्वतःचा विचार करा. संपूर्ण जग हे विरोधाभासानं भरलेलं आहे आणि हे कधी कधी या गोष्टी तुमच्यासाठी महत्वाच्या आहेत. The poem celebrates the diversity in the universe. या विश्वामध्ये जी विविधता आहे, या जगामध्ये जी विविधता आहे, ती विविधता कवीनं सांगितलेली आहे. The poem also reminds that all sorts of people and things are needed to make our world beautiful. आपलं हे जग सुंदर बनवण्यासाठी कवितेमध्ये आणखी काही गोष्टी सांगितल्या. वेगवेगळ्या प्रकारची लोक, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी यांची तुलना करून यांच्यामुळे जे जग सुंदर झालेलं आहे ते या कवितेमध्ये कवीनं वर्णन केलेलं आहे. So the world is full of opposites and the poem celebrates the diversity in the universe. He central idea तुम्हाला दोन मार्काला येणार आहे. अशा प्रकारे हे पाच मार्काचं ॲप्रिसिएशन तुम्हाला लिहावं लागत आहे. Title, the title of the poem is Comparisons. Poet, poet we can we don't know the poet, so we can write the poem is by an anonymous, means unknown. Then third point we can write the rhyme scheme. The rhyme scheme of the first six stanzas is A B C B and the last stanza has six lines, so its rhyme scheme is A B C B D B.
And the fourth point is figure of speech, means simile. We see the whole poem is full of similes, theme or central idea. The fifth point. So we can write the fifth central idea. The central idea you can write in your own words the central idea. तुम्ही तुमच्या स्वतःच्या शब्दात सुद्धा सेंट्रल आयडिया लिहू शकता. तुम्हाला एकदा कविता समजली की the world is full of opposites and the poet makes comparisons. Last line मध्येच या याची सेंट्रल थीम दिलेली आहे की कवीनं कंपॅरिझन केलेली आहे. आपण कंपॅरिझनचा अर्थ ऑलरेडी पाहिले की टू थिंग्स आहेत which are sometimes very important in our life. So poet compare compare दोन वेगळ्या गोष्टीची तुलना ज्याच्यामध्ये सेम धागा आहे, सेम फॅक्टर आहे, हे सगळं केलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाच मार्काला ॲप्रिसिएशन तुम्ही हे या प्रकारे लिहू शकता. आता मी तुम्हाला काय होमवर्क देणार आहे. तुम्ही तुमच्या इंग्लिश वर्कशॉपमध्ये सुद्धा दिलेलं आहे बघा. List all the adjectives in the poem. सर्व कवितेतले सगळे ऍडजेक्टिव्ह, ऍडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. विशेषण कशासाठी वापरलेलं असतं तर आपल्याला वर्णन करण्यासाठी. आपण एखाद्या व्यक्तीचं वर्णन करतो, ते वर्णन किंवा एखाद्या वस्तूचं, एखाद्या गोष्टीचं वर्णन करतो, त्यासाठी जो शब्द वापरलेला असतो त्याला आपण विशेषण म्हणतो. म्हणजे कोणकोणते विशेषण आलेले आहेत सगळे ऍडजेक्टिव्ह आपण पाहणार आहोत. तर कोणकोणते ऍडजेक्टिव्ह आहेत? Fast, very good, slow, big, small, fierce, gentle, sour, sweet, dry, wet, square, round, cool, warm, noisy, quiet, strong, weak. All these are adjectives. Hard is also adjective. Soft, dark, light, night, day, tall, short, crooked, straight. All these are adjectives. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे सगळे ऍडजेक्टिव्हची लिस्ट बनवायला सांगितलेली आहे. अजून तुम्ही काही तुलना करू शकता. तुम्ही स्वतः अशा सिमिलीज लिहू शकता ज्या तुलना कवितेमध्ये केलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या इमॅजिनेशननी, तुम्ही तुमच्या कल्पनेने अनेक कंपॅरिझन्स करू शकता. Like as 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 black as coal, कोळशासारखा काळा, ॲज व्हाईट ॲज स्नो, बर्फासारखा पांढरा शुभ्र. अजून काय सांगता येईल? तुम्ही तुमच्या imagination, as red as blood, रक्तासारखा लाल, अशा इमॅजिनेशन वापरून तुम्ही आणखी सिमिलीज लिहू शकता. रायमिंग वर्ड्स लिहून काढा, all rhyming pairs, all adjectives, and using your imagination you can write more comparisons using like or word as, so. So I think you understood the poem and you will enjoy it, I think. तुम्ही या कवितेचा आनंद लुटला असेल. आज आपण पाहिलेली आहे कविता, त्यानंतर राईम स्कीम कशी काढायची, फिगर ऑफ स्पीच कोणते आहेत, सिमिली पाहिली, उपमा, तर त्या सर्वांचा तुम्ही अभ्यास कराल अशी मला अपेक्षा आहे. Thank you. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय काय शिकलो? तर कंपॅरिझन ही कविता शिकलो. It is one of the very interesting poem. We learn how to know the rhyme scheme, we how to write the appreciation of the poem, कवितेचं रसग्रहण कसं करायचं, राईम स्कीम कशी काढायची, रायमिंग पेअर्स कसे शोधायचे आणि अलंकार, सिमिली अलंकार. तर तुम्ही अशा तुलना करू शकता and you can solve it or you can you write using your imagination. So thank you so much.